महाराष्ट्र शासनाची जबाबदारी असते की जिथे कुठे अन्याय झालाय त्या अन्यायाला नुसतं बाचा फोडणं नाही तर त्याचं इन्व्हेस्टिगेट करणं संशोधन करणं जे आरोपी आहेत त्या आरोपींना असं पकडणं पकडलेल्या आरोपींना कोर्टासमोर हजर करणं आणि त्यांनी केलेल्या आरोपाप्रमाणे त्यांना शिक्षा होणं ही महाराष्ट्र शासनाची जबाबदारी आहे मालेगावच्या ब्लास्टमध्ये सुद्धा चौकशी झाली आणि त्याच्यातला निर्णयही आला हा निर्णय दुर्दैवी असं मी त्या ठिकाणी मानतो आठ जण दगावलेत अशी असणारी परिस्थिती आहे आणि नव्वद पेक्षा जास्ती लोक इंजर्ड आहेत अशी असणारी परिस्थिती आहे अशा कालावधीमध्ये महाराष्ट्र शासनाने संघटना कुठली असेल व्यक्ती कुठली असेल त्याचा विचार न करता अपील करणं हे गरजेचं आहे मालेगाव ब्लास्टमधल्या आरोपींना जे कोर्टामार्फत सोडण्यात आलेलं आहे ते ट्रायल कोर्टाने सोडलेलं आहे हा ट्रायल कोर्टाचा निर्णय योग्य आहे की नाही याच्याबद्दल अपील होणं गरजेचं आहे ज्या प्रमाणात ट्रायल कोर्टमध्ये एखाद्याला फाशीची शिक्षा झाली किंवा जन्मठेपाची शिक्षा झाली तर ती ताबडतोब त्याला दिलं जात नाही तर हायकोर्टामार्फत ती कन्फर्म केली जाते अशी परिस्थिती आहे त्याचप्रमाणे याही याच्यामध्ये हायकोर्टामध्ये महाराष्ट्र शासनाने अपील केली पाहिजे असा आवाहन मी महाराष्ट्र शासनाला करतो आहे माझी जी काही बैठक या ठिकाणी झाली त्या बैठकीच्या माहितीतून आणि अगोदर येणाऱ्या माहितीमधून अनेक संघटना मुस्लिम आणि नॉन मुस्लिम संघटना या अपील करण्याच्या मूडमध्ये आहेत अशी परिस्थिती आहे या संघटनात्मक जो अपील होण्याचा भाग आहे मुस्लिम आणि नॉन मुस्लिम संघटनांचा त्यांच्याबरोबर आम्ही असा संवाद साधणार आहोत आणि संवाद साधून त्यांनी एकमेकांशी कोऑर्डिनेट करत एकमेकाला सहकार्य करत त्यांनी अपील दाखल करावं असं आम्ही त्या ठिकाणी पाहणार आहोत पण माझ्या दृष्टीने महाराष्ट्र शासनाने ही पाळी आणि नामुष्की स्वतःवरती येऊ नये खाज की खाजगी संस्था मुस्लिम नॉन मुस्लिम या मालेगाव ब्लास्टसाठी अपील करता येत आहेत अशी परिस्थिती येऊ नये महाराष्ट्र शासनानेच हे अपील करावं पण त्याच्याच बरोबर एक मुभा द्यावी की जे आठ विक्टीम्स आहेत त्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांना त्यांच्या मर्जीतले वकील ही लावण्याची संधी त्या ठिकाणी देण्यात यावी महाराष्ट्र शासन गंभीररीत्याने याच्यावरती विचार करेल अशी मी अपेक्षा बाळगतो आणि यातून एक योग्य तोडगा निघेल असं मी त्या ठिकाणी मानतो आपण आता विचार